हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. दुपार झाली आहे, दुपार झाली आहे म्हणून म्हटलं चला <laughs> एक व्हिडिओ बनवा. तनूची टीव्हीचा आवाज कमी केला तर मला म्हणते साला, लई बडबड करते ती. आता काही पण तोंडात येतं ती म्हणते आणि लई त्रास देते. आता लई आगाऊ पण झाली आहे आणि मस्तीखोर पण झाली आहे. तर चला तर मित्रांनो, आमचे मुलं बघता आहे टीव्ही. सगळे काम झाले आत्ताशी 12:30ला. आता भूक लागली, आता म्हटलं <laughs> जेवण करावं, मस्तपैकी छान जेवण करावं. जेवायला आज आम्ही काय काय बनवलेलं आहे, जेवणाला काय आहे बघा. आज तनिष्का पण आमची उपाशी, अजून तिने नाश्ता पण नाही केला. मी आल्यावर फक्त काय केलं तर लिंबू सरबत बनवलेलं होतं म्हणून तिने लिंबू सरबत पिलं. आणि आता म्हटलं जेवण करा. आम्ही मस्तपैकी जेवण करतोय. जेवणाला आहे शिमला मिरची, ही आहे भेंडी आणि ही आहे शिमला मिरची. आणि आता काकडी वगैरे, कैरी वगैरे, बीट वगैरे म्हटलं चिराव, त्याची कोशिंबीर बनवा आणि ठेचा पण आहे आणि चटणी पण आहे. ज्याला जे लागेल त्यांनी ते खाणार आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही बसतो जेवायला. आणि थोड्या वेळाने म्हटलं इडलीचं पीठ भिजवा. आमच्या मुलांना इडली खाऊ वाटते आणि गरमीची जरा छान वाटते आहे. तर आता मी इडलीचं पीठ भिजवणार आहे. चला तर मित्रांनो, या जेवायला. हे बघा, आम्ही ताट वाढून ठेवले आहे. हां, हे बघा तनिष्काचं हां, चपाती, भाजी. हा हा, ती जेवायला ब्लॅकमेल करते आम्हाला, म्हणती मोबाईल द्या मग जेवतो. हे बघा, माझ्या ताटात पण वाढलेलं आहे, तनूचं पण वाढलेलं आहे, हिमांशूचं पण वाढलेलं आहे. चला तर मित्रांनो, या जेवायला.